नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण एक मस्तपैकी झणझणीत अशी रेसिपी बनवतोय. आता झणझणीत म्हणलं की बऱ्याच जणांना वाटेल की आपण नॉनव्हेज स्पेशल काहीतरी घेऊन आलोय, तर अजिबात नाही. तर आज आपण नागपूर स्पेशल मस्तपैकी सावजी डाळ कांदा घेऊन आलोय. रेसिपी साधी सिंपल आहे पण खायला खूप मस्त लागते. चला सुरुवात करू.
सावजी डाळ कांद्यासाठी इथं आपल्याला एक वाटी इतकी मी चण्याची म्हणजे हरभऱ्याची डाळ घेतली. साधारणपणे पाच ते सहा जणांना ही रेसिपी आरामात पुरते. डाळ घेतली, ती स्वच्छ पाण्यानं धुवून घेतली. त्यानंतर यामध्ये पाणी घालून साधारणपणे चार ते पाच तास ही डाळ जी आहे ती चांगली भिजवून घेतली, म्हणजे आपली रेसिपी अगदी पटकन शिजते. आता इथं बघा माझी डाळ चांगली जी आहे ती भिजून तयार झालेली आहे. एक वाटी डाळ घेतली की ती भिजल्यानंतर साधारणपणे दोन वाटी इतकी डाळ होते. डाळ चांगली भिजली, आता आपण पुढची कृती करून घेऊयात. तर आता ह्या रेसिपीसाठी ना आपल्याला कांद्याचा वापर करतो. तर सावजी डाळ कांद्यामध्ये ना फक्त कांद्याचा वापर होतो, यामध्ये टोमॅटो किंवा वेगळे कोणतंही वाटण वगैरे अजिबात आपण वापरत नाही.
आता भाजीसाठी जेव्हा जेव्हा आपण कांदा चिरतो तर तेव्हा ना फार मोठा कांदा चिरायचा नाही, थोडासा ना असं चौकोनी आकारामध्ये कांदा चिरून घ्यायचा. म्हणजे काय होतं, भाजीला छान टेक्स्चर येतं आणि भाजी ना एकसंध पण तयार होते. तर साधारणपणे मी एक वाटी हरभरा डाळीसाठी तीन ते चार मोठ्या आकाराचे कांदे घेतले. कांदा भरपूर असेल ना तर भाजीची चव खूप छान लागते. तर संपूर्ण कांदा इथे मी चिरून घेते.
तर सगळा जो माझा कांदा आहे तो अशा पद्धतीने बघा मी चिरून घेतला. कांदा चिरून झाला की आता आपण ना आलं लसणाचं वाटण बनवूया. तर त्यासाठी इथं बघा मी दगडी खलबत्ता घेतलाय. ह्यामध्ये ना आता मी दहा ते बारा इतक्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक इंच इतकं आलं घेतलेलं आहे आणि दोन ते तीन इतक्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता हे सगळं आपण ठेचून घेऊयात. माझी आजी नेहमी म्हणायची की जेव्हा आपण आलं लसूण मिक्सरमध्ये वाटतो आणि त्या उलट जेव्हा दगडी खलबत्त्यामध्ये ठेचतो तेव्हा त्याची चव खूप वेगळी असते. म्हणून मी ह्यावेळी ना दगडी खलबत्त्याचा वापर करून हे मस्त असं वाटण बघा छान असं ठेचून घेतलं. आता वाटण तयार आहे, भाजी करूया. तर त्यासाठी एका कढईमध्ये मी दोन ते तीन मोठे चमचे तेल वापरले. नागपूर स्पेशल डाळ आहे त्यामुळे थोडंसं तेल जास्ती लागतं ह्या रेसिपीला. त्यानंतर एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे घालायचे. हे छान तडतडले की दोन तमालपत्रीची पानं घातली, एक हिरवी मिरची घातली आणि आपण मगाशी वाटून घेतलेलं सगळं वाटण घातलं. आता तेलावरती ना दोन ते तीन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं.
आता आपलं आलं लसूण जे चांगलं असं परतलं गेलंय, मस्त असा सुगंध येतोय. तर आता आपण याच्यामध्ये जो कांदा चिरून घेतला तो संपूर्ण कांदा घालूयात.
आता कांदा ना आपण तेलामध्ये छान असा गुलाबी होईपर्यंत परततोय. पटकन तो चांगला गुलाबी व्हावा किंवा पटकन चांगला भाजला जावा त्यासाठी आपण याच्यामध्ये मीठ घातलं आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. झाकण ठेवत म्हणजे पटकन हा कांदा छान असा गुलाबीसर होतो. साधारणपणे दोन ते तीन मिनिटं झाली आणि कांदा बघा छान असा हलका असा गुलाबी रंगावरती आलेला आहे. आता गॅस अगदी बारीक करूयात आणि ह्यामध्ये मसाले घालूयात. यामध्ये पाव चमचा इतकी मी हळद पावडर घातली. त्यानंतर मी एक चमचा इतकं बघा याच्यामध्ये धने पावडर वापरली. एक चमचा गरम मसाला किंवा काळा मसाला असेल तर तो पण तुम्ही घालू शकता. त्यामुळे चव खूप छान येते. त्यानंतर एक मोठा चमचा मी काश्मीरी लाल तिखट म्हणजे रंगाचं लाल तिखट वापरले, ह्यामुळे भाजीला छान रंग येतो. आणि दोन चमचे याच्यामध्ये बघा मी नागपुरी स्पेशल कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. तर हा माझ्या मैत्रिणीने मला दिला होता म्हणून होता माझ्याकडे. तुमच्याकडे नसेल तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणातलं देखील कांदा लसूण चटणी वापरू शकता. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. नागपुरी कांदा लसूण थोडं तिखट असतं, त्यामुळे जर अंदाज घेऊन सगळं मिक्स करून घेतलं तर मस्त असा रंग पण बघा छान आलेला आहे. हे सगळं चांगलं परतलं. आता ह्यामध्ये आपण भिजवत ठेवलेली जी डाळ होती तर तीच आपण घालतोय. पाणी नितळून घ्यायचं आणि संपूर्ण डाळ आता आपण ह्या भाजीमध्ये घालतोय. डाळ करायला खूप सोपी असते आणि चव पण खूप छान लागते. आता ही सगळी बघा चांगली अशी मिक्स करून घेऊयात. जे काही आपण कांदा आणि मसाले घातले होते ते संपूर्ण डाळीसोबत चांगले कोट झाले पाहिजेत. मी ना ही जी नागपुरी स्पेशल डाळ कांद्याची भाजी आहे ना ही लग्न पंक्तीत खाल्ली होती. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटं वाफ काढून घेतली. म्हणजे काय होतं, सगळा मसाला डाळीसोबत चांगलासा मिक्स होतो. दोन मिनिटानंतर झाकण काढून पुन्हा हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घेतलं. अगदी छान असा मसाला मस्तपैकी कोट पण झालेला आहे.
आता हे सगळं चांगलं शिजावं म्हणून मी एका साईडला भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी गरम असेल तर भाजी पटकन शिजते आणि पदार्थाची चव पण आहे अशी व्हायला मदत होते. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, गरम पाणी वापरा. साधारणपणे इतक्या भाजीला किंवा इतक्या डाळीला मी एक वाटी इतकं पाणी वापरलंय. आता कसा आपली डाळ आहे किंवा तुम्ही किती डाळ घेतले ह्यावरती पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. हे सगळं मिक्स करून घेऊ. आता हे सगळं चांगलं मिक्स केलं, गॅस मध्यम करायचा आणि झाकण ठेवून साधारणपणे एक सात ते आठ मिनिटं ही डाळ चांगली शिजवून घ्यायची. डाळ आपली चांगली भिजली होती, त्याबरोबर आपण भाजी शिजण्यासाठी गरम पाण्याचा वापर केलाय, म्हणजे आपली प्रोसेस पटकन थोडी फास्ट होते. आता शिजेपर्यंत वाट बघूयात.
साधारणपणे पाच ते सहा मिनिटानंतर पुन्हा मी सगळं चेक करून घेतलं. वरती मस्त अशी तर्री सुटलेली आहे आणि बऱ्यापैकी पाणी पण आहे. आता ह्या स्टेजला ना आपण डाळ थोडी शिजली का हे चेक करून घ्यायचं. डाळ भिजत घातली होती त्यामुळे ती पटकन शिजते, पण एकदा आपण चेक करून घेऊयात.
तर वरून थोडी शिजली पण आतून थोडी कच्ची वाटते म्हणून पुन्हा हे सगळं मिक्स केलं. पाणी कमी असेल तर पुन्हा पाणी घालून ना झाकण ठेवून पुन्हा एक चार ते पाच मिनिटं ही डाळ चांगली शिजवून घ्यायची. चार ते पाच मिनिटानंतर बघा मस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि अगदी झणझणीत अशी मस्त आपली ही नागपुरी स्पेशल डाळ तयार होते. आता पुन्हा हे सगळं बघा मी चांगलं असं मिक्स करून घेते आणि डाळ जी आहे ती चेक करून घ्यायची. चण्याची डाळ ना इतर डाळींपेक्षा शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे डाळ चांगली शिजवून घ्यायची. आता बघा मस्त थोडंसं पाणी पण आहे, अगदी कोरडी अशी डाळ तयार झाली नाहीये. थोडंसं अंगाबरोबर ह्या डाळीला पाणी आहे आणि डाळ पण बघा अगदी मऊसूत अशी छानपैकी शिजलेली आहे. पूर्ण गिर्र झाली तर ह्याची चव छान लागत नाही, त्यामुळे अगदी गिर्र करू नका. आता मस्त अशी आपली डाळ तयार झाली. वरून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करून गरमागरम ही नागपूर स्पेशल सावजी डाळ कांदा भाकरीसोबत ना पटकन सर्व करून घ्यायची. आता ही जी डाळ आहे ही भाकरीसोबत खायला खूप मस्त लागते. तुम्ही चपाती किंवा मग अगदी फुलक्यासोबत पण सर्व करू शकता. तर छान अशी गरमागरम भाजी मी सर्व करून घेते. बऱ्याचदा नागपूर नागपूरकडे ना ही लग्नपंक्ती डाळ केली जाते आणि बऱ्याच जणांनी मला कमेंट केलं की ताई एकदा ही रेसिपी दाखव. तर आज तुम्हाला मी माझ्या पद्धतीनं ही नागपूर स्पेशल सावजी डाळ कांद्याची रेसिपी दाखवली. तुम्हाला आवडली का ते नक्की कळवा.
तर आजची तुम्हाला ही नागपूर स्पेशल सावजी डाळ कांद्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंटवर कळवायला विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशा छान झणझणीत आणि टेस्टी रेसिपी भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.